नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये, गावखेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये, शेतावर, बांधावर नेमकं काय घडतंय ना, ती वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या स्टाईलनं आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांनी पदभार घेतला आणि पदभार घेतल्यापासून जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अवैध धंदे करणारे जे लोक आहेत ना, त्यांच्यावर धाडी मारायला सुरुवात केलेली आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी धाडी मारल्यात. गांजाच्या कारवाया जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या केल्या आणि त्या कारवाईमुळं जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे करणारे लोक आहेत ना, त्याचे धाबे दणाणलेले आहेत. आणि वेगवेगळ्या ठिकाणचे जेवढे पोलीस ठाणे आहेत जिल्ह्यामध्ये, त्या वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक असतील, सहाय्यक पोलीस निरीक्षक असतील, यांची बैठक घेऊन त्यांना सक्त सूचना दिल्या आणि त्याचं पालन करायला सध्या सुरुवात झालेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर धाडी मारल्या पोलिसांनी आणि त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्या मुसक्या सुद्धा आवळलेल्या आहेत. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील तावरजखेडा या ठिकाणी नुकतीच ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तावरजखेडा हे गाव येते आणि त्या गावामध्ये अवैध हातभट्टी गावठी दारू काढली जात होती. याची पोलिसांनी गोपनीय माहिती मिळवली आणि त्या अनुषंगाने ढोकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जगताप आणि पोलीस फौजदार जे आहेत तिथले जगताप आणि त्यांचे कर्मचारी, त्यांची जी टीम आहे ठाण्याची, या टीमनं आज तावरजखेडा या ठिकाणी अवैध धंदे करणाऱ्या, अवैध गावठी दारू जी विक्री करणारे होते लोक, दारूचा हातभट्टीचे अड्डे होते, ते जमीनदोस्त केले. तब्बल 6,30,000चा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त करण्यात आला. ढोकीच्या पोलिसांनी ही जिल्ह्यातली आजची सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे आणि या कारवाईचा एक व्हिडिओ आमच्याकडं थेट आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. मात्र कारवाया कोणत्याही असू द्या, आम्ही तुम्हाला आमच्याकडे व्हिडिओ आला की थेट दाखवण्याचं काम करतोय. फक्त आमचं आरपार बातम्या दाखवणारं एकच चॅनल आहे, TODAY SAMACHAR. या चॅनलची 4 कोटी 25 लाखापेक्षा जास्त आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, बातम्या पोलिसाच्या असो किंवा कुठल्या अधिकाऱ्याच्या असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तावरजखेडा शिवारामध्ये, तावरजखेडा हद्दीमध्ये ढोकीच्या पोलिसांनी मोठी कारवाई केली आणि याच्यामध्ये अवैध हातभट्टीचा व्यवसाय करणारे जे लोक आहेत, अवैध हातभट्टी दारू काढणारे, या तांड्यावर जाऊन त्यांनी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त केल्या, जमीन उद्ध्वस्त केलेल्या आहेत. आणि त्याचा एक व्हिडिओ आहे आपल्याकडं, थेट बघूया आपण. आमचा एक नंबरचं चॅनल आहे, आता सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही तुम्हाला थेट बातम्या दाखवतोय. आता ढोकीच्या पोलिसांनी, ढोकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जे आहेत, API म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक API Vilas Hazare यांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या ढोकीच्या पोलिसांनी एक कारवाई केली आहे. कारवाईमध्ये तब्बल 6,30,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आपण थेट व्हिडिओ बघूया कारवाईचा, बघूया चला.
बघू आपण आता उचकून. अरे बापरे, आहे की रस्त्याने दिसतंय.
ते नेत्याला बोलू.
नाव घ्यायचं बी 4-5 रेट दाखवायचं लागतं त्याला.
दोन तीन गाडी दिसते.
लय मोठे आहेत गॅसचे काय, सगळे पक्ष त्याच आहेत. कोणाचं हे?
ते इथं कोणच नव्हतं.
त्याला बोलवावं लागेल.
व्हिडिओ करू पण.
अरे इकडे इकडे.
अरे इकडे. अरे राठोड. अरे इकडे इकडे. बघू आपण आता उचकून. अरे बापरे. ऐकी रस्त्याने दिसतंय.
ते नेत्याला बोलू.
नाव घ्यायचं बी 4-5 रेट दाखवायचं लागतं त्याला.
दोन तीन गाडी दिसते.
लय मोठे आहेत गॅसचे काय, सगळे पक्ष त्याच आहेत. कोणाचं हे?
ते इथं कोणच नव्हतं.
त्याला बोलवावं लागेल.
व्हिडिओ करू पण.
अरे इकडे इकडे.
अरे इकडे. अरे राठोड. अरे इकडे इकडे.
बघा, उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस अधीक्षक जे आहेत ना रितू खोखर मॅडम यांनी पोलीस अधीक्षक पदाचा पदभार घेतला आणि जिल्ह्यामध्ये गांजा तस्करी करणाऱ्या लोकांवर, अवैध गांजाची तस्करी आहे, विक्री आहे, सेवन आहे, या वेगवेगळ्या ठिकाणी धाडी मारल्या आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी पहिली महिला पोलीस अधीक्षक जे आहेत ते कारवाई करण्यामध्ये सगळ्यात मोठ्या यशस्वी ठरले आणि त्यांनी आता जिल्ह्यामध्ये गांजानंतर जे अवैध हातभट्टी दारू विक्री जी करणारे लोक आहेत ना त्यांच्यावर धाडी मारायला सुरुवात केली आहे. त्यांच्या आदेशानं जिल्ह्यामध्ये कारवाई सुरू करण्यात आलेली आहे आणि ढोकीच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ढोकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगताप, पोलीस उपनिरीक्षक माळी यांच्यासह त्यांचे जे कर्मचारी आहेत त्या ठाण्याचे, या ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी आज उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या तावरजखेडा या तांड्यावर जाऊन त्या तांड्यावर जे अवैध हातभट्टीची दारूची निर्मिती करण्यात येत होते ते मोठ्या मोठ्या हातभट्ट्या दारू जी आहे हातभट्टीची काढणारी त्या भट्ट्या होत्या आणि त्या भट्ट्या ज्या आहेत त्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळं आता जिल्ह्यात सध्या अवैध धंदे करणारे जे लोक आहेत ना त्यांच्यावर आता पोलिसांची करडी नजर असणार आहे. ही सर्वात मोठी आजची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातली ढोकी पोलीस ठाण्याच्या हद्दीतली ही सर्वात मोठी कारवाई आहे. 6,30,000 रुपयाचा या कारवाईमध्ये मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सगळ्यात मोठी बातमी. आणि अवैध हातभट्टीची जी दारू आहे ती दारू निर्मिती करण्याचं हे जे केंद्र होतं हे जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आणि उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं तावरजखेडा परिसरातलं हे उद्ध्वस्त केलेलं आहे पोलिसांनी. अतिशय महत्त्वाची बातमी होती म्हणून आम्ही तुम्हाला सर्व व्हिडिओ आणि सध्याच्या पोलीस अधीक्षक आहेत महिला पोलीस अधीक्षक रितू खोखर या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक आहेत, SP आहेत आणि त्यांनी सध्या जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. महिलाचे विषय असो किंवा अवैध धंदे असो, या अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर त्यांची सध्या करडी नजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. वेगळे विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, वेगळ्या बातम्या बघायच्या असतील तर आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आम्ही देधडक बेधडक विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आरपार दाखवणारा फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.